दोंडाईचा ते मालपूरपर्यंत साईड पट्ट्यावर काटेरी बाभुळांची प्रचंड वाढ, पीडब्ल्यूडी विभाग लक्ष घालतील का? दोंडाईचा येथील बांधकाम विभाग अर्थात पीडब्ल्यूडीचे अक्षम दुर्लक्ष झाल्यामुळे वाहन चालकांना मोठा धोका पत्करून वाहन चालवावे लागत आहे व काही ठिकाणी रस्त्यावर खड्डा पडलेला आहे, त्याची डागडुजी करून देण्याची मागणी रिक्षा चालक व युनियन संघटनेची मागणी आहे. आता पावसाळा संपला, हिवाळा सुरू झाला आहे, तरी काटेरी बाभूळ काढून टाकण्यात यावे अशी मागणी मालपूरकर जनतेची आहे. ज्या ठिकाणी काटेरी बाभूळ बोरी मोठी मोठी झाली आहे ते काढण्यात यावी. पीडब्ल्यूडी अधिकारी यांनी एक वेळेस पाहून घ्या, ज्या ठिकाणी काटेरी झाडे काढून टाकली आहेत तेथे रस्ता कसा मोकळा श्वास घेऊ शकतो याची कल्पना करा. यांचे दृश्य कॅमेऱ्यात टिपलेले आहे आमचे प्रतिनिधी यांनी. सदर बातमीची दखल न घेतल्यास दोंडाईचा पीडब्ल्यूडी ऑफिसवर मोर्चा नेण्यात येईल अशी मागणी रिक्षा युनियन अध्यक्ष अर्जुन कोळी व ग्रामस्थांची आहे. Mdtv news प्रतिनिधी प्रभाकर धनगर, मालपूर.
हा, नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
अर्जुन बुधा कोळी.
हा, तुम्ही रिक्षा युनियनचे अध्यक्ष आहात का?
हो.
हं. बरं, आपल्या मालपूर तर दोंडाईचा या रस्त्यावरती काटेरी बाबू भरपूर झालेले आहेत.
खूप झालेलं आहेत सर.
तर त्या संदर्भामध्ये आपण एक अ, बातमी लावत आहोत, तरी त्या रस्त्याची काय दुरवस्था आहे, तुमचं मत काय आहे सांगा बरं.
लवकरात लवकर ती दुरुस्ती व्हायला पाहिजे, कारण आम्हाला ड्रायव्हिंग करायला खूप प्रॉब्लेम येतो आणि त्या टर्नवरती गाड्या दिसत नाही आम्हाला,
लोकांचा जीव धोक्यामध्ये आहे. लोकांचा जीव धोक्यामध्ये आहे लोकांचा.
त्या कारण की आम्ही पॅसेंजर गाड्या चालवतो ना म्हणून. आजूबाजू पण वाहने खूप गाणे आहे आजूबाजूला आणि बाबूळ पण खूप झालेले आहेत आणि टर्नवरती काही दिसत नाही, नाईटला तर काही दिसत नाही, रात्री खड्डे बी खूप पडलेले आहेत. लवकरात लवकर दुरुस्ती व्हावी ही आमची नम्र विनंती आहे.
दोन मोटरसायकलवाल्यांच्या.
बरं, पी डब्ल्यू डीवाले लक्ष देत नाहीत ना, मग त्यांना आपण सावध करतोय.
हा, ते लक्ष देत नाही,
ठीक आहे.
त्याच्यासाठी बातमी आहे.